नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी कोकणातून माझ्या आईच्या हातची रेसिपी पूर्ण आईनेच केलेली आहे. एकदम मऊसूत अशी नारळाची, ओल्या नारळाची बर्फी केलेली आहे. तुम्हाला मी दाखवते तोडून. एकदम मस्त मोठा नारळ घेतलेला आहे, पण मुंबईमध्ये आपल्याला एवढे मोठे नारळ मिळत नाही, तर त्याचे 2 नारळ घेतलात तरीही चालेल. नारळाची शेंडी काढून घ्या. नारळ फोडून घेते. नारळ फोडलेला आहे आणि हे नारळाचं पाणी आहे. तिने ओलं खोबरं किसत आहे. ओला नारळाचा किस आहे हा एवढा एका मोठ्या नारळाचा. आणि हे बघा, हे असं पूर्ण खोबरं किसायचं नाही, कारण का लास्ट लास्टचं काळं पडतं. तर नारळाची बर्फी एकदम सफेद दिसायची असेल तर साईडचं जेवढं सफेद निघेल तेवढं ओला नारळाचा किस आहे तेवढा. मोठ्या वाटीने मी 1.5 पेला साखर घेतलेली आहे. हे बघा, लहान नारळाचा करत असाल नारळाची बर्फी तर लहान पेलाच घ्या. साखर घालत आहे, ही सर्व साखर घालायची आहे. ओला नारळाचा किस आणि साखर ही एकजीव करून घेऊया. पण मिक्सरला हे ओलं नारळाचा किस आणि साखर जी एकजीव केलेली ती घालायची आहे. असं बारीक वाटून घ्यायचं. टोपामध्ये आपल्याला शिजवायचं आहे, त्या टोपामध्ये मी घालत आहे. स्लो गॅसवरच आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. 7 ते 8 मिनटं झालेले आहे. तर गॅसची फ्लेम थोडीशी वाढवलेली आहे. ओला नारळाचा किस आणि साखर एकदम घट्टसर अशी झालेली आहे. प्लॅटफॉर्मवर मी खोबरेल तेल ते लावत आहे आणि असं पसरून घ्या. आता मी ताटलीला सुद्धा तेल लावत आहे. प्लॅटफॉर्मवर घातलेलं आहे. फटाफट असं थापायचं. गरम असतानाच प्लास्टिकचा वापर केलेला आहे. आता ताटलीने थापायचं, जसं काजू कतरी कशी आपण करतो. काजूचा तुकडे करून बारीक तुकडे केलेले आहेत सजावटीसाठी, ते वरून लावायचे. थापा, मग त्या वड्या पण एकदम पातळशा अशा होतील. हे बघा, थंड झाल्यावर वड्या पाडायच्या नाही, गरम गरम असतानाच वड्या पाडा. तर त्रिकोणी असं कट करा.
आणि आईची ही एकदम बेस्ट बेस्ट रेसिपी आहे. एकदम पातळशी अशी वडी आहे. मला शेवटी दाखवते. बघू शकता, ओल्या नारळाची बर्फी आपली तयार झालेली आहे आणि ही ओल्या नारळाची बर्फी 15 दिवस आरामात टिकते. फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा आणि जेव्हा पाहिजे असेल तेव्हा तुम्ही खाऊ शकता. मस्तपैकी अशी झालेली आहे, एकदम मऊसूत अशी. तुम्हाला मी कट करून दाखवते. हे बघा, एकदम लगेचच तुटत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Shri Swami Samarth. Bless you. Thank you.